नमस्कार. खरं तर आज आम्ही धर्मवीर गड येथे आलो होतो आणि आल्याच्या नंतर आम्ही आज ऐतिहासिक ही वास्तू पाहताना ह्या ज्या अशा काही गोष्टी आहेत या नवीन पिढीतील अं, मुलांनी केलेल्या आहेत. या छताचं त्यावेळेस बांधकाम चालू होतं आणि बांधकाम चालू असताना या अशा काही आपल्या अनेक लोकांनी किंवा पर्यटक असतील सर्वांनी इथे अशी घाण करून ठेवण्याचं काम आपल्या नालायक लोकांनी केलेलं आहे.
सूर्य तूच, सुखाची तू चांद रात.
बाहेर आल्यानंतर सध्याची परिस्थिती अशी होती की या ठिकाणी डस्टबिन तर आहे, परंतु लोकांनी कचरा या अशा प्रकारे खाली टाकलेला आहे. तर हे कितपत योग्य आहे हे त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. नमस्कार. आज आपली जी मोहीम राबवली होती आपण, त्या मोहिमेमध्ये आपण आज एवढा कचरा काढण्याचं काम आपण केलेलं आहे. अशा रीतीने आज आपली धर्मवीरगड या ठिकाणची जी मोहीम होती ती आम्ही आज पार पाडलेली आहे. जय महाराष्ट्र.